नमस्कार, मी राधिका. चला तर मग आज बनवूया भगरीचे थालीपीठ. मी इथे 2 वाटी भगर भिजून ठेवलेली होती. मग त्यानंतर मी ती वाटून घेत आहे. चला तर मग आता मी वाटलेली आहे. या प्रकारे ती वाटून घ्यायची. मग छानपैकी थालीपीठ जमतील. मग त्यानंतर मी थोडेसे शेंगदाणे, जर कोणाला तिखट चालत नसेल तर 2-3 मिरच्याही टाकू शकतात, पण आमच्या घरात तिखट चालते त्याच्यामुळे मी थोडेसे जास्त मिरच्या घेतलेल्या आहे. अशा मिरच्या आणि शेंगदाणे वाटून घ्यायचे. मग त्यामध्ये त्या पिठामध्ये ते मिरच्या आणि शेंगदाण्याचं आपण वाटून घेतलेली आहे ना, ती त्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायची. वरतून थोडेसे जिरे, जिऱ्यांनी खूप छान चव लागते म्हणून जिरे हे कंपल्सरी टाकण्यासाठी. मग त्या प्रमाणानुसार जेवढं पीठ असेल त्या प्रमाणानुसार आपण त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. नंतर तव्याला तेल लावून थोडंसं पहिल्यांदा तेल लावायचं, नंतर नाही लावलं तरी छान थालीपीठं निघतात. मग तेल लावून त्यामध्ये मी पातळ असं पसरून थालीपीठाचं पीठ घेतलेलं आहे. मग झालं, आता आपले थालीपीठ तयार, गरमागरम थालीपीठ. जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. असे
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.